कडा शहरामध्ये पंचायतवर प्रत्येक ही कार्यक्रम संपन्न होतात. प्रत्येक शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी राजमाता जिजाऊ विद्यालय, श्रीराम विद्यालय, कन्याशाळा विद्यालय, अमोलक जैन विद्यालय. यावेळी उपस्थिती युवा नेते जयदत्त भैया धस, सरपंच युवराजदादा पाटील, उपसरपंच दीपकदादा कर्डिले, ग्रामपंचायत सदस्य बिपिन शेठ भंडारी, ग्रामपंचायत सदस्य जयंत खंदारे, बाळासाहेब देशमुख, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब कर्डिले, माजी उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य सुहास चौधरी, छगन कर्डिले, मोहम्मद सय्यद, ग्रामपंचायत सदस्य राजाबापू कर्डिले, विष्णू कुसळकर, बंडू शिंदे, राजू भोजने, पाचरणे धोंडे, माजी सरपंच अनिल तात्या ढोबे, संजय कोथमिरे, भाऊसाहेब गिरे, प्रशांत दगडे, अर्जुन पाचारणे सर, सर्व सर विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थिती होते. लोकसेवा न्यूज मराठी.
सावधान स्थितीमध्ये उभं राहायचे. सर्वप्रथम प्रतिमा पूजन होईल. ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने या ठिकाणी आपले जे देशभक्त स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी आदरणीय जयदत्त भैया धस यांच्या हस्ते श्रीफळ देण्यात येत आहे. आदरणीय जयदत्त भैया धस यांच्या हस्ते या ठिकाणी आदरणीय लताताई भीमराव पाटील, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वज फडकवण्यात येईल, ध्वजारोहण करण्यात येईल. आदरणीय लताताई भीमराव पाटील, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय. राष्ट्रध्वज के लिए सामने सलामी देगा.
राष्ट्रगीत सुरू कर.
माननीय सरपंच, उपसरपंच, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे प्यारे मित्रों, आप सभी को स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं। जैसा कि आप सभी जानते हैं, आज 15 अगस्त स्वतंत्रता दिवस है। आज ही के दिन 1947 में हमारा देश गुलामी के बेड़ियों को तोड़कर आजाद हुआ। ये आज़ादी हमें मुफ्त में नहीं मिली। इस आज़ादी के बदले में हमारे कितने वीर जवान अपनी खून की नदियां बहा दी। आज अत्यंत महत्वाचा दिवस आहे आणि अशा क्षणी मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली, याबद्दल मी माझ्या शिक्षक वृंदांची आभारी आहे. जो खून को किस्मत का लगता, जिसमें भारत का नाम नहीं, जो खून को किस्मत का लगता, आज के देश के काम नहीं. जो खून को किस्मत का लगता, जो जीवन अरमानी है, जो पर्वत बनकर भरता है वो खून नहीं पानी है, जो पर्वत बनकर भरता है वो खून नहीं. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा.